गेला मग तुला काय झालं ते संग भांडायला?
तुम्हाला त्या काय म्हणल्या?
तू तुला कुठं अपेक्षा ठेवू नको ना.
अपेक्षेचा विषय नाही. तुम्ही काय म्हणला त्यांना, तू बोलवत नाही तर मी जाऊन माझ्या भावाला बोलवून आणतो. तुम्ही मला विचारलं, त्यांनी काय विचारलं नाही मला. मी असं सांगतीय.
त्यांनी काय विचारलं नाही म्हणजे सगळ्यांनी घराबारांनी तुला येऊन बोलावा होता, तू यायची काय? एवढा तुझा कशाचा अहंकार?
बायकोचा अपमान होतो या तिथं. मला कशी बोलते ती कशी नाही दिसत नाही का तुम्हाला? जाताय त्यांच्या संग, त्यांची साईड देताय. वाटलं मला मनाला म्हणून मी म्हणून दाखवलं. लगे अपेक्षांवर गेल्या. काय त्या काय ते काय त्यांच्या काय नाकात मोती वावले तर काय मला न बोलवायला? अहो मी पण नसती लई विचार करत. मला कुशाल म्हणते ते अपेक्षा करती माझ्याकडनं. तुमच्या अपेक्षा तुमच्याजवळ ठेवा म्हणा. काय आज ना उद्या माझं पण चांगलं होईल, मला पण कोणतर महालक्ष्मी आणून देईल, काय तर होईल. मी पण सण साजरा करू शकते. असं पण नाही काय माझं सगळं बुडीत आहे. मी पण करीन सण वार सगळं करीन. का त्यांच्यापाशी काय आहे माझं?
मग तुला कोण करू नको म्हणलंय का?
करू नको म्हणलं का म्हणजे ती अशी बोलते, ती आपल्या बायकोला कोण तर वाईट बोलताय. तुम्हाला दिसत नाही का, कळत नाही का? जाताय खुशाल निघून ना, त्या लेकराला पण नेताय आणि मला अजून त्या लेकरांवरनं पण टोमणं देतीय. म्हणजे ही काय स्वतःला काय लय शाणी समजते काय? मोठं मोठं म्हणून घेतलं की ऐकून त्यातनं पण चालूच असतं या तोंड. तिथं तर कुठं बंद असतं या. पोरीला म्हणते तुझ्याजवळ जर पोरगी असती काय मग कुठं असती पोरगी? दिवसभर एक लेकरू म्हणून बाहेर हिंडत करत गेला असेल तिथं. आज त्यांच्या सणावाराचं फराळ केलं या खायला पराय नादानं जात असेल तर तुझ्याजवळ पोरगी असती काय? ही बोलायची पद्धत झाली काय? 9 महिने म्या पोटात वाढवली, म्या जन्म दिला, ही मालकीन व्हायला लागली काय? आज तिच्याजवळ पोरगी थांबती म्हणून म्हणती माझ्याजवळ असती या, तिच्याजवळ राहती का? लेकरू आयला तुटत नसतं काय म्हणून म्हणलं, लेकरू आयला कधी सुद्धा तुटत नसतं. आज तिथं गेली, संध्याकाळी माझ्याकडे येते का राहती काय तिथं बसती हिंडायचं? तिचं पण बालपण आहे, बागडचं इकडं तिकडं जात. उद्या तीच पोरगी समजदार झाली, आई ना तिला भांडते मला कशाला त्यांच्या दारात जाईल? कळलं ना तिला पण कोण कसं वागतंय, कोण कसं वागतंय. आणि कसं पण असू द्या, आईची माया ही लेकराला येत असती, त्यांना काय माहित आहे? आणि मला एक शब्द लय टोचलाय, अपेक्षा तिनं करायच्या नव्हत्या. काय गरज आहे? मी पण अपेक्षा अपेक्षा नव्हत्या, मी नुसतं बोलून दाखवलं, त्यांनी डायरेक्ट अपेक्षावर न्यायचं काय? आणि तुम्ही तिथं जाताय काय?
मी माझ्या भावासाठी गेलतो, वहिनीसाठी गेलो नव्हतो. आणि तुझा काय सारखं बोलायला संबंध असतो ग?
ती बरोबर आहे, तुमचा भाव तुमच्या दारात चालून आला म्हणून तुम्ही गेला, त्याचं पण मला काय वाटलं नाही.
हा. आणि देवाचं काम आहे म्हणल्यावर जावंच लागतं.
जावा गे मी
पण तुमच्या दोघीची भांडणं आहे ती म्हणल्यावर तुमची तुम्ही गोंधून घ्या की तिकडं. आमच्या भावात फुट पडताय काय? हा?
फूट पाडायची कुणाची सुद्धा गरज नाही. आणि मी त्यांना पण सांगितलंय काय बाबा तुम्ही चांगला असला, कारण तुम्हाला तुम्ही जरी चांगला असता, तुमचे आई बाबा असते तरी पण मी आडवं गेली नसती. आज ती दोघं नाही ती म्हणून तुमची एकी राहू द्या म्हणते मी काय, पण ह्यांचं काय बोलायची गरज आहे? आ उठलं सुटलं मी काय त्यांचं काय नेमकं काय त्यांचं एवढं वाईट केलंय मी हो?
मग ती बाया बाया तुम्ही दोघी बघून घ्या, आमच्यामध्ये तुम्ही याचा काय संबंध नाही तुमचा. आणि नीट राह वाटलं राहायचं नाही तर चालतं बनायचं घरातनं.
काय चालतं म्हणायचं?
रोज उठलं का कीर्तन आहे तुमचं.
होय कीर्तन तुम्हाला काय नाही, कसं आहे माहितीये का, माझीकडची जरा साईड जरा चुकीची दिसते, त्यांचं बरोबर वाटतंय.
हा?
अहो तुम्हाला कळलं नाही का?
मी कोणाचीच बाजू घेत नाही, फक्त तुमच्या दोघीची भांडणं आहे ती म्हणल्यावर दोघींनीच घ्यायचं गोंधून. इथं आमच्या भावात कशाला लावताय? आई बाप गेली ती मरून, आम्ही दोघं जर राहिलोय, आमची आम्ही जगतोय, जगू द्या की.
जगा की होय, तुमच्या भावात मेन आहे अडचणी आहेत, पण त्यांचं वागणं तुम्हाला कळलं नाही का हो? ती कशा म्हणते ते अपेक्षा ठेवायला नाही, जवळ केली आता लय लांब करणार.
मी घरी होतो का काल?
हा नसू द्या घरी, पण ते काय बोलले मला माहित आहे की सगळं.
मग ते तुमची तुम्ही बघायचं असतं का? इथं उठलं का आद्यापासून किरकिर चालू आहे तुझी रातच्यानं.
मा तुम्ही आम्ही बघतो आमच्या आम्ही, पण त्यांचं बोलणं तुम्हाला काय पाहिजे? तुम्ही पण तिथं काय तर म्हणाय पाहिजे, तुमच्या भावाला पण म्हणाय पाहिजे वहिनी अशी करते ती राहिलं कोणीकड, सरळ त्यांच्या म्हणजे खुशीत सामील होता या, आणि मला इथं ही करताय काय?
मग भावानं बोलवल्या भाव जातच असतो. तुला नव्हतं यायचं तर नाही आली तर घरी बसली ना, मग काय घेणं देणं आहे तुला एवढं?
त्याचा विषय नाही. मी काय म्हणते तुम्हाला, तुमच्या भावानं बोलवलं, तुम्ही जाणं साहजिक आहे, मग त्यांची काय गरज होती?
तिला दे सोडून, मी तुझं दुसरं लगीन करून देतो. पण मी त्यांचं ऐकलं नाही, तुला नांदवलं, ती ही फळ तू आणली ती बघायला आता.
माझ्या फळास काढू नका काय, मला नांदवायची नव्हती, मग कशा लगीन केलं? लगीनच करायला नव्हतं ना, निवांत व्हायचं होतं.
या असं भांडणं करायसाठी तुझ्या संग लगीन केलंय ना.
अहो तुम्ही पण पुढं असं निघचाल काय माहित होता, एवढं भावाचं गुण गाता, माझ्या तिकडे कशाला चाललाय? बघाय तुमची तुमची हाय ती 4 दिवसात सोबती असते तर काय.
मग तू कशाला आमच्याकडे लगेच पळती सारखं?
हा म्हणून म्हणलं बायकोशिवाय कोण नसतं, शेवटपर्यंत बायको साथ देते.
जा तुझ्या बापाकडं.
बघू किती दिवस तुम्हाला ही करते ती या, मी पण बघणार आहे, मी तर कुठं जाणार आहे मी. हा एवढा दिलासा एवढं ही करते ती ना, कायमचं सांभाळून दाखव गडे, मी पण बघते की.
रोज वाटलेलं तुझं कीर्तन चालूच आहे.
हा एवढ्यानं बोलून झालं का? कोण नसतं कोणाचं काय, स्वतःचा भाव सुद्धा नसतो. पण मी भावात काय मध्ये येत नाही, पण तुम्हाला सांगायचा माझा उद्देश काय, कोण कोणा नसतं. तुम्हाला भाव जरी साध्यात असला, वहिनी कशावर तुम्हाला
त्या वहिनीनं आणि भावानं माझं सगळं बघितलंय.
म्हणूनच आज क्षणाक्षणाला शब्द शब्दाला बोलून दाखवते. मी माझ्या दिराचं लगीन केलं, सगळं केलं, भाकरी घातल्या, तू गेलती डिलिव्हरीला, बोलून दाखवतो व. आणि मला काय वाटतं माहिती का, जरी तुम्ही तुमच्यासाठी त्यांनी केलं तरी बोलून दाखवायचं नव्हतं, ही उपकाराची भाषा असते काय.
जी बोलून दाखवतं ना, तुम्हाला करायचं आहे तुमच्या व्यक्तीबद्दल तर ती बोलून दाखवायचं नसतं. केलं मान्य आहे आणि ती कुठं जात नसतं. त्यांनी पण आज माझ्यासाठी मस्त केलतं आणि मी पण त्यांच्यासाठी केलतं, पण मी त्यांच्यासारखं बोलून कधी दाखवलं नाही की मी त्यांच्यासाठी तेवढं केलतं. पण त्याला त्यांच्याकडनं मला सारखं ऐकायला मिळतं. गरज नाही मला काय, त्यांना गरज नाही, आपल्याला गरज नाही त्यांची. तुम्हाला गरज आहे तुम्ही जावा, तुम्ही तिथपर्यंत जाऊ शकता. कारण तुम्हाला अडवून पण मला मी बघितलं काय, तुम्ही तर माझं काय ऐकत नाही काय नाही. मी किती तर हा चालू आहे काय म्हणजे मला काय किंमत नाही का?
मग तुझं काय ऐकायचंय?
मी बडबडती एवढं ताना ताना करती.
तू येडी झाली, तुझं ऐकून माझं डोकं चक्कर व्हायचं आहे.
काय येडी झाली? मी येडी झाली नाही, तुम्ही येडं केलं मला. एवढं विचार हाय का? तुम्ही एकीकडनं ती दोन एकीकडनं, काय डोक्यात काय काय ठेवा माणसाने. आणि
लगा तुझ्या कीर्तनानं माझं डोसकं दुखायला लागलं माहित आहे.
कीर्तन होय का? तुम्हाला कीर्तनच वाटणार, जेवढं चांगलं असेल तेवढं माझं कीर्तन वाटणार. त्यांचं काय उगाच जायची फुलच पडते ती तुमच्या अंगावर.
लगा देवाची देवपूजा होकल पण तुझं भांडण काय होक नाही.
काय उकायची गरज आहे? असली माणसं लाभल्यावर तसंच असतंय की उकायला.
सगळं तुझंच ऐकायचंय काय?
हा मग कोणाचं ऐकताय?
हा
आणि कधी ऐकलं माझं तुम्ही म्हणून मला म्हणताय की माझं ऐकायचंय? हाय ती तुम्हाला सांगणारी, सल्ला देणारी, बाद झाली की कशाला तिसरी गरज लागते तुम्हाला पण. आणि इथनं पुढं काय पोरीला मध्ये घ्यायचं नाही. माझी आहे ना माझी मी बघून घेईल.
मग चालती हो तू बाहेर जा, तुझ्या अण्णाला बोलवून जातो कायमची.
हा चालती हो माझी गेली ना हिनाव लागल सगळ्या दरोदरी.
काय नाही काय नाही.
हा सगळ्या रस्त्याने भटकावं लागल.
होय होय रस्त्यात
4 दिवस गेली घरात हाल कसलं केलत माहित आहे का? आठवतंय का डोक्याला कशाला आज? हा
तुझ्या असं हे कीर्तन ऐकायला काय डोकं दुसऱ्याच्या आवाज करून ठेवशील तू.
आवा मी काय म्हणलं होतं त्या टायमाला? मी नव्हती तर एक दोनच दिवस नव्हती, तिसऱ्या दिवशी तर न्यायला आला का हो? त्या दिवशी नव्हतं काय कोण घराला वाली नव्हतं काय?
वाली नव्हतं का तुला न्यायला तू आज बोलवले.
चार शेरड काय बाहेर काढली तर लगी बोलून दाखवलं. त्या वहिनीची तुम्हाला आज माया येत असेल काय?
मला भावाची माया येते.
भावाजी येऊ द्या, त्या भावांचं ते तुमची तुम्ही घ्या, पण त्या वहिनी सांगते आडवं लावाय त्या होत्या काय शेळ्या बांधताना तरी भाऊजी त्यातनं पण म्हणलं माझी मी ती बघून घेईन, तुझं काय संबंध आहे बोलायला? माझी मी त्याला विचार तू बायकोला. मी कधी आडवं गेले ना? ह्यांचं काय काम आहे वाढवं यायचं? हा कधी तुम्हाला भावाला हे करू नका म्हणलं, फक्त वहिनीच्या बाबतीत मी म्हणलं, कारण त्यांनी मला दुखवलंय.
तुझं
काय झालंय दोघांनी उभं भांडणाचा झिंगाणा उठवलाय, लोकांना तमाशा दाखवायला लागला ना नवरा बायको.
लोकांच्या तमाशाचं काय बोलू नका, पण तुम्ही तर काय बोलू नका. येऊन तुम्ही आला तसा पेट आहे नुसतं माझ्या भांडणाचा झोपलं या. काय गरज आहे?
आणि मी काय तुमच्या घरात भांडण लावली? मी आल्यापासून पेट आहे.
तुम्ही आला ह्यांना बोलवून नेलं, मला साहजिक आहे तुम्ही नेलं, तुमचा भाव आहे, त्यांनी काय मला बोलायची काय गरज आहे?
हा,
हा
आणि ती तुला काय बोलला?
ह्यांनी नाही तर बोललं, ताई बोलल्या मला क्षणा क्षणाला बोलते त्या, अपेक्षा ठेवू नका म्हणते ते मला दोऱ्याला.
काय बोलल्या?
तुम्ही काय म्हणला तुझं पण चुकलं बोलवलं नाही, मग त्यांना आताच कसं पाहिजे? मला म्हणते मी अपेक्षा ठेवली आहे.
तुला बोलवलं, तू आली का?
नाही आली. माझा भाऊ आला नेला, मग तुला काय झालं ते संग भांडायला?
तुम्ही तुम्हाला त्या काय म्हणल्या?
तू कुणा कुणा अपेक्षा ठेवू नको ना.
अपेक्षेचा विषय नाही. तुम्ही काय म्हणला त्यांना, तू बोलवत नाही तर मी जाऊन माझ्या भावाला बोलवून आणतो. तुम्ही मला विचारलं, त्यांनी काय विचारलं नाही मला, मी असं सांगतीय.
तिने काय विचारलं नाही म्हणजे सगळ्यांनी घराबारांनी तुला येऊन बोलावा होता, तू यायची काय? एवढा तुझा कशाचा अहंकार झालाय?
भांडण अहंकार नसतो कुणाला, त्यांचं माझं भांडण होतं.
या बघ, माणूस माणूस की बोलवा येत. तुझे इथं हमपणा नडला, तुला येऊ वाटलं नाही, ते आला त्याला घेऊन गेलो, ते सगळं भांडायची तुझी काय गरज आहे?
काय गरज आहे म्हणजे माझं ऐकत नाही त्या माणसाला काय करायचंय?
तिला बी सांगितले, तुला बी सांगितले, तुमचं इथं दोघीचं काय नाही, असल हे आमच्या भावा भावाचं आहे.
हा
तुम्ही जर बिना कामाचं असलं नखर करत असला ना, तिला बी तुला बी घरातनं बाहेर काढणार आहे, दोघीला बी घरात ठेवणार नाही, त्याच्या बी नाही आणि माझ्या बी नाही. बाद झालं, तुम्ही लागला जगाला तमाशा दाखवाय दररोज, उठलं की तुमचं एकच ऐकायचं आहे.
झालं का काय?
हा त्याला काय बोलती झालं का? तिघं बसतोय म्हणून लागली काय नेट कराय तू?
काय का बसायची गरज आहे? हा बोलायला येत नाही का तुम्हाला?
मग काय कराय?
मला नाही त्यांना, तुम्हाला एकच मला एवढं बोलते, तुम्हाला थोडस काय वाटत नाही का?
मग ते तुमच्या दोघी बाईंची.